Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मागासवर्गीयांच्या पदोन्नतीतील आरक्षण कायम राहिले पाहिजे या मुद्द्यावर काँग्रेस पक्ष ठाम असून या प्रकरणी कोणतीही तडजोड केली जाणार नाही. पदोन्नतीतील आरक्षण रद्द करणारा 7 मेचा शासन निर्णय रद्द करायला भाग पाडू. पदोन्नतीतील आरक्षण या विषयावर राज्यभरातील काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या ऑनलाईन चर्चेत बोलताना आमदार प्रणिती शिंदे यांनी ही भूमिका मांडली आहे.
ते कव्हर झालेत. मला असं वाटतं महत्वाचे जे मुद्दे ह्याच्यात आहेत, एक तर हा एक 7 मेचं जे GR आहे त्या बाबतीत तेव्हाच जे काही व्हायला पाहिजे होतं ते थोडीशी मला असं वाटतं दिरंगाई झाली आहे. पण देर आहे लेकिन दुरुस्त आहे असं म्हणायला हरकत नाही. ताबडतोब जसं मला असं वाटतं माने साहेबांनी खूप कॉन्क्रीट सजेशन की आता निर्णय झालाय, तो GR आलाय, पण पुढचा आपला ऍक्शन प्लॅन काय असायला पाहिजे. मी बऱ्याच जणांचे मेसेजेस पण वाचत होती की पुढचा ऍक्शन प्लॅन काय असायला पाहिजे, की ताबडतोब आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र विकास आघाडीवर, महाविकास आघाडीवर दबाव आणून हा जो निर्णय आहे किंवा GR आहे हे ताबडतोब परत घेण्यास आपण शासनाला भाग पाडलं पाहिजे. हा माझा I think महत्वाचा मुद्दा आहे आणि ते करण्यासाठी नानाभाऊ आपण मार्गदर्शन करा की नेमकं आपल्याला काय केलं पाहिजे. त्यांनी दोन ऑप्शन दिलेले, एक तर राजकीय इच्छाशक्ती आणून हा GR मागे घेण्यास किंवा रद्द करण्यास, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण लीगली हे कसं फाईट करू शकतो, तर सुप्रीम कोर्टमध्ये ऑफकोर्स याचिका दाखल करून ताबडतोब ह्याच्यावर स्टे, आजचा जो निर्णय आहे त्याच्यावर स्टे आणणं खूप गरजेचं आहे. नाहीतर नानाभाऊ आपण अग्रेसिव्ह आहातच ह्या बाबतीत आणि आपण त्यावेळेस जी भूमिका घेतली की नाहीतर आपण सगळे विड्रॉ, मिनिस्टर्स विड्रॉ होतील, कारण का मला असं वाटतं की आपल्याला कन्सल्ट न करता हे जर डिसिजन घेतलं गेलं असेल आणि खास करून आदरणीय सोनियाजी गांधींनी एवढं सेन्सिटिव्ह संवेदनशील पत्र एक महाराष्ट्र महाविकास आघाडी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला पाठवून सुद्धा जर हे GR आणलं असेल तर जसं कपिल पाटील साहेब म्हणाले, मी दुर्दैवी हा शब्द वापरत नाही, पण हे हे मला असं वाटतं कुठेतरी चुकीचं आहे. आणि आपला, तुम्ही म्हणा आपल्या पक्षाचा जे डिसिजन आहे ते ठाम आहे. मी विधानसभेमध्ये आपण मला अध्यक्ष नेमलं, अनुसूचित जातीच्या समितीचं अध्यक्ष नेमलं, मला असं वाटतं तिथे पण ते जे सोशल जस्टिस डिपार्टमेंट आहे त्याचे पण अनेक खूप फंड्स अनयुटिलाइज्ड आहेत आणि नेमके बार्टीचे फंड्स असतील किंवा इतर असतील, आम्ही जेवढ्या मीटिंग्स घेतल्या त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की बऱ्याचशा गोष्टी पारदर्शक नाही आहेत त्यात. पण कोविडमुळे आपण जिल्हावाईज दौरे घेऊ शकलो नाहीत आणि म्हणून तो वेगळा विषय आहे. पण एकंदरीत मागासवर्गीयांवर अन्याय होताना किंवा जे फंड्स आहेत त्यांच्यासाठी ते अनयुटिलाइज जात आहेत असं कुठेतरी निदर्शनास येत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण खूप मोठ्या प्रमाणात ठाम स्टेप आता पावलं घेणं महत्वाचं आहे. फक्त बोलून आणि हे करून, म्हणजे मी कमेंट्स बघते नाना भाऊ, आणि ते कमेंट्स आपल्या सगळ्यांना घेऊन एकंदरीत आपण अग्रेसिव्ह स्टँड घेतला आणि हा GR ताबडतोब रद्द करायला लावला तर मला असं वाटतं योग्य राहील आणि मागासवर्गीयांवर जो होणारा अन्याय आहे तो ताबडतोब थांबेल. धन्यवाद.